नमस्कार, Mrs Sonmale Cooking चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि चमचमीत अशी फिश फ्राय. चला तर मग ती कशी बनवायची ती पाहूया. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी सुरमई फिश फ्राय. चला तर मग याची रेसिपी पाहूया. मी सुरमईचे 5-6 तुकडे अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. अगदी कमी साहित्यात फिश फ्राय करून तयार होतो. त्याच्यासाठी वेगळं काही जास्त सामान लागत नाही. आपल्या घरगुती सामानातच फिश फ्राय आपण करू शकतो. फिश मॅरिनेट करण्यासाठी 2 चमचे आले लसणाची पेस्ट, अर्ध लिंबू, 1 छोटा चमचा मीठ, हळद, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला पावडर, कोकमाचे आगळ हे सर्व फिशला लावून फिश 15 ते 20 मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवूया. तुम्ही कोकमाऐवजी चिंचेचा घोळही वापरू शकता. आता हे सर्व मसाले व्यवस्थित फिशला लावून मगच आपण फिश फ्राय करणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. मी इथे काश्मीरी रेड चिली पावडर वापरली आहे. तुमच्याकडे जे तिखट अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. आमच्यात कमी तिखट खातात म्हणून मी हे तिखट वापरलं आहे. आता आपण हलव्याचे कोटिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी 3 ते 4 चमचे रवा घेतलेला आहे. त्यात आता मी इथे 2 चमचे तांदळाचे पीठ घेतलेले आहे. यामुळे आपल्या फिशवरचे कोटिंग आहे ते छान असे व्यवस्थित बनते. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपलं कोटिंग तयार आहे. फिश फ्राय करून घेऊ. पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल चांगलं तापून घेऊया. आता आपण कोटिंग आपल्या फिशला छान असं लावून घेऊया आणि तेल चांगलं तापलं की आपले सुरमईचे तुकडे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता आपलं तेल छान असं तापलं आहे. एक एक करून सुरमईचे तुकडे आपण तेलामध्ये ठेवून घेऊयात. तुम्ही आपण बनवलेलं रव्याचं कोटिंग जेवढं छान व्यवस्थितपणे फिशला लावून घेतला असेल तसा आपला मासा छान असा कुरकुरीत बनतो. फिश फ्राय करण्यासाठी जास्त काही लागत नाही. तुम्ही घरातल्या बेसिक सामानापासून छान असा फिश फ्राय बनवून तयार करू शकता. मध्यम गॅसवरती सुरमईला छान असं 3 ते 4 मिनिटं एका बाजूनं आपण तळून घेऊया. सुरमईला सारखं सारखं हलवायचं नाही. तुम्ही मीडियम गॅसवरती त्याला छान असं शिजून दिलं की सुरमई छान अशी कुरकुरीत होते. सुरमईला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटात ती एका बाजूने व्यवस्थित अशी खरपूस तळून होते. फक्त गॅसच्या फ्लेमवर लक्ष ठेवायचं. आता आपण सुरमईचे तुकडे पलटून घेऊयात. एक एक करून आपण सर्व सुरमईचे तुकडे पलटून घेऊयात. नाजूक हातानं त्याला पलटायचं आहे, नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते. तुम्ही पाहू शकता आपली सुरमई व्यवस्थित अशी एका बाजूने छान अशी शिजलेली आहे. आता 3 ते 4 मिनिटं त्याला लो टू मध्यम फ्लेमवर त्याला शिजून देऊयात.
तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर आपले सुरमई व्यवस्थित असे शिजलेले आहे, व्यवस्थित तळून तयार झालेले आहे. एकदम अशी खुसखुशीत आणि चमचमीत आपली सुरमई तयार होते. त्याच्यासाठी जास्त साहित्याची पण गरज लागत नाही. जर तुम्ही व्यवस्थित स्टेप फॉलो केला, पहिल्या प्रयत्नातच तुम्ही असे सुरमई फ्राय तयार करू शकता. आता आपली सुरमई पूर्णपणे तयार आहे. आपण प्लेटमध्ये एक एक करून सुरमईचे तुकडे काढून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता मी सुरमईचे सर्व तुकडे प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. किती छान दिसत आहेत. ती दिसताना जेवढी छान चमचमीत आणि कुरकुरीत दिसते, चवीलाही तितकीच छान लागते. अगदी घरातल्या बेसिक सामानापासून तुम्ही 20 ते 25 मिनिटात तयार करू शकता घरच्या घरी चमचमीत आणि कुरकुरीत फिश फ्राय. तुम्हालाही माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.